Indian नेव्हीमध्ये काम करण्याच्या संधींची कमी अजिबात नाही, अगदी दहावी पास उमेदवारांसाठी सुद्धा. फक्त इतकंच की त्याची माहिती तुम्हाला वेळेवर. म्हणूनच sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमच्यासाठी रोज नवीन अपडेट घेऊन येते. नमस्कार. इंडियन नेव्हीमध्ये Agniveer M R matric recruit दोन दोन हजार चोवीस बॅच अंतर्गत पदांची भरती लवकरच सुरू होणार आहे. यासाठी उमेदवार केवळ पन्नास टक्के गुणांसह दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. दहावीची परीक्षा दिलेले आणि निकालाच्या प्रतीक्षेत असलेले उमेदवार देखील यासाठी अर्ज करू शकतात. महिला व पुरुष दोन्ही उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. महिला व पुरुष दोन्ही उमेदवार अविवाहित असणे अनिवार्य आहे. महिला आणि पुरुष उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. उमेदवाराचा जन्म एक नोव्हेंबर दोन हजार तीन ते तीस एप्रिल दोन हजार सात या दरम्यान झालेला असावा. यासाठीची परीक्षा फी पाचशे पन्नास सह जीएसटी अशी आहे. अर्ज करण्याचा कालावधी तेरा ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस असा आहे. अर्ज करण्यासाठी तसेच अर्जाच्या सव्वीस साठी नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अशाच विविध updates करता sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तुम्हाला या व्यतिरिक्त काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.